नमस्कार, मी Dinesh Navle. आता मी आहे कर्नाटकातल्या बीदर या ठिकाणी आणि कल्याणपासून ते बीदरपर्यंतचं प्रवास वर्णन या छोट्याशा शॉर्टमध्ये तुम्हाला पाहता येईल.
मुंबईहून बीदरसाठी दर बुधवार, शुक्रवार आणि शनिवारी रात्री ट्रेन असते. रात्री दहाच्या सुमारास ट्रेन कल्याण जंक्शनला आली. सकाळी डोळे उघडले आणि समोरच लालभडक सूर्य नुकताच उगवताना दिसला. सकाळचं आमचं स्वागत लातूर रोड रेल्वे स्थानकाने केलं. अर्धा तासाने गाडी उदगीरला पोहोचली. उदगीर सोडल्यावर गाडीने अगदी दहा मिनिटांमध्ये कर्नाटक राज्यात प्रवेश केला. कर्नाटकात सर्वप्रथम भालकी स्थानकाने गाडीचं स्वागत केलं. बाहेरचा निसर्ग, शेती बघत गावपणात हरवून गेलो आणि शहराला विसरून गेलो. साधारण अकरा तासांचा प्रवास करून आम्ही बीदरला पोहोचलो.
फायनली अकरा तासाची जर्नी करून बीदरला पोहोचलेलो आहोत आणि बीदरवरून इकडे एक नारायणखेड म्हणून एक गाव आहे, तेलंगणा राज्यात येतं, तर त्या ठिकाणी आता बसने जाणार आहोत.
तुम्हाला माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा.